अभंगाचा दुसरं चरण सांगतो, आता निश्चिंतीने पावलो विसावा आणि खुंटलिया धावा तृष्णेची. आता आपण प्रसंग पाहू, तृष्णेची धावा कशी खुटते, विसावा कसा पावतो आपण. ज्या वेळेस म्हणजे माईनं मगाशी गोड उत्तर दिलं, देह मरतो का जीव मरतो? देह मरतो, मग जीव जातो कुठं? प्रश्न आहे का नाही? प्रश्न आहे का नाही? जीव जातो कुठं? जीव कुठंच जात नाही, त्याच्याच मस्तकी 3.5 फूट असतो. कुणाच्या? त्या प्रेताच्या. प्रेताच्या वर 3.5 फूट असतो. मी सांगत नाही, शास्त्र सांगत. हा, 3.5 फूट असतो.